नमस्कार मित्रांनो, आताच आपण अ, कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झालेलो आहे आणि मागेच बघू शकता इथे सुट्टी होते.
दुसरा गट. आताचे सुट्टी मेकर पुन्हा एकदा लक्षात घ्या, आतून कोणी येऊ नका, बाहेरून या. गट क्रमांक दोन सुट्ट्या चालू चौथ्या
आता पाहूया काय काय मैदानामध्ये आहे. एक्क्याऐंशी वर्षाची परंपरा आहे.
आणि दुसऱ्या गटामध्ये देखील प्रत्येक गटात
आज पाहूया कसं मैदान होतंय. न पाहू शकता या ठिकाणी ना अ, भुंगा देखील अ, निघालेला आहे. अ, विठ्ठल नाना यांच्या दावणीला दोन दिवसापूर्वी चालता आणि या शुभम वगैरे सर्व आलेले आहेत. आमचे कोसगाव ग्रामस्थ मिलिंद दादा, नाना, गोवा, शिरेन शेठ कुठे आहे? मित्रांनो पाहू शकता आपण मैदान आल्या आल्या ना रील स्टार माऊ दिसलेली आपल्याला.
गट क्रमांक एक चा निकाल.
माऊ नमस्कार.
एक मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक पाच वर धावली गाडी चिगरी ग्रुप अमरावतीकर या गाडीचा
आज माऊ देखील ना शर्यती बघायला आलेली आहे खूप चांगल्या, आणि आज शर्यतींचा आनंद ती देखील घेणार आहे. माऊ काय बोलशील थोडंफार?
मी पहिल्यांदा आली आहे कोरेगावच्या मैदानात.
प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
खूप लांब आहे मैदान, त्यामुळे कधी यायला भेटत नाही.
मैदान कोरेगावकरांचं हिंद केसरी पहिल्या गटाचा मान अमरावतीकरांना.
मी पहिल्यांदा आली आज कोरेगावचं मैदान बघायला. बघूयात आता.
चल आज आमच्या सोबत फिर, तुला आपण शंभर लाखात येऊ.
अभिनंदन आहे अमरावतीकर, आपण लांबून आलात आणि पहिल्या गटामध्ये.
शंभर टक्के.
मित्रांनो पाहू शकतात या ठिकाणी मथुर बांधलेला होता, तो आता खाली पलायला गेलेला आहे. तर मला तर वाटतं कुठेतरी तो सातव्या गटामध्ये आहे वाटतं तरी, कारण का इथे अनाउन्समेंट झाले वाटतं सातव्या कोणत्या गटामध्ये पळेल वाटतं. अं, गेलेला आहे, बघू आता नंतर गटात नंतर आल्यानंतर. पाहू शकता अर्जुन खाली पळायला आला. आता किती गटामध्ये?
एकोणीस.
एकोणीस मध्ये अर्जुन पळायला चाललेला आहे. ही सगळी गँग, आपले मित्र बंधू सूरज, महेश, अजून दोन तीन.
काय भावा, कसा आहेस?
माझे
कॉंग्रॅच्युलेशन एंगेजमेंट बद्दल.
अभिनंदन भाई, शादी जम गई भाई की.
धन्यवाद.
तारीख कधी टाकली?
अं, हम्म?
तारीख दिवाळी नंतर.
तारीख आता दिवाळी नंतर. मग हा.
म्हणजे पुढच्या ढकलला भाई. हल हल्दीची मजा का या मे मध्ये ना करे तेव्हाच मजा येते ना.
हा ना, करायचं नाही यंदाच करायचं.
नाही, उन्हात नाही करायचं आम्हाला, उन्हात नाही करायचं आम्हाला लग्न.
काय विषय नाही भाई.
हा का?
चला पाहू शकतात अं, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर मैदानात दाखल झालेला आहे.
ठीक आहे, चल सेफ.
आणखी पाहूया काय नियोजन आहे. खूप सारे नंदी आहेत आणखी दाखवायचे आहेत, पण जाऊया थोडा थोडा पुढे. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी ना घोटकरांचा सर्जा मैदान आलेला आहे अं, पंचवीस सव्वीस. आणि हे आपल्या नानांनी ना सर्जनची ही अमानत, ही नानांनी नवीन गाडी घेतली आपली सर्जाच्या नावाने. पाहू शकता सर्जा मित्रांनो पूर्णपणे व्यवस्थित मैदानासाठी दाखल झालेला आज सर्जा. हम्म सर्जा त्या दिवशी एक आपण मस्त तुफानी फेरा बघितला. आज बघूया काय नियोजन आहे, विचारूया थोडं. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी ना बाब्या डॉन देखील आहे. आपण बाब्या डॉनची पण थोडीशी व्हिडिओ दाखवूया तुम्हाला. हे बघा मस्तपैकी बाब्या डॉन आपण नेहमी पाहत असतो. बऱ्याचशा वेळा हा हरण्यासोबत पळालाय आणि आज त्यांच्या बॅनरला पण हरण्यासोबतचाच फोटो आहे बाब्या डॉन. अरे कि- किती गटामध्ये बाब्या? नियोजन काय? पंचवीस मध्ये.
मित्रांनो, सप्त हिंद केसरी सुंदर मैदान आलाय आणि ज्या नावाने त्याला ओळखलं जातो, ज्या म्हणजे नंदीच्या स्वरूपात महादेवाच्या त्याच अं, स्थितीमध्ये आज पण तो मैदानामध्ये बसलेला आहे. आणि सर्व मंडळी पाहू शकतात या ठिकाणी रिया प्रदीप गीते बदलापूर व तसेच अं, नितीन आबा शेवाले हडपसर यांचा पाखऱ्या मैदानात दाखल झालेला आहे आणि त्यांची टीम या ठिकाणी बघा, पाखऱ्या फुल चार्ज आहे, पाहू शकता. पुन्हा पाहू शकतात अं, राजाराम दा दामसे कर्जत कोटुंबे यांचा पुष्पा या मैदानात आलेला आहे आणि त्याचा छोटा भाऊ नंद्या मुंबईमध्ये धुमाकूळ घालतोय. मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी कुंभारगण पाड्याचा रुद्रा खाली पलायला चाललेला आहे. किती वेळ गटात आहे रुद्रा? बारा गटात आहे. कितवा तास? तीन तास. चाल. मित्रांनो, पाहू शकता ते अमरावती ग्रुप हे सर्व भेटलेलं आहे आपल्याला इथं. अं, खूप अं, जवळचे म्हणजे खूप आम्हाला अड्ड्यापासून फॉलो करतात.
वरा डिस्ट्रिक्ट.
दादा नमस्कार, आपल्या नंदीचं नाव सांगा आणि सर्व या ग्रुपचं नाव सांगा.
नमस्कार. आपल्या ग्रुपचं नाव आहे जिगरी ग्रुप अमरावती. यांचं समजा महाराज आहे त्याच्यात आणि हरण्या पण आहे आणि फायटर आहे, किंग Maker fighter.
चालेल. आजच्या मैदानासाठी ना माझ्याकडनं तुमच्या नंदीना शुभेच्छा असतील.
हो, धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.